नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी Nitinkumar Deore आज तुम्हाला नॉन क्रिमिलेयरबाबत ज्या ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, ज्या ज्या काही तुमच्या समस्या आहेत, त्या समस्यांचं पूर्णपणे निरसन निराकरण करणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा नॉन क्रिमिलेयरचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आता मित्र हो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या पालकांच्या शंका कुशंका नॉन क्रिमिलेयरबाबत असतात. पहिली शंका असते ती म्हणजे, सर, नॉन क्रिमिलेयर हे मी ज्या तालुक्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे त्याच तालुक्यामध्ये मला मिळणार का? बऱ्याच वेळेला काय होतं की कास्ट सर्टिफिकेट हे आपले पूर्वज किंवा आपले आजोबा वगैरे ज्या तालुक्यामध्ये पूर्वी राहत होते तर त्या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट आपण काढलेलं असतं. आणि समजा फॉर एक्झाम्पल जर सांगलीमध्ये जर आपण कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असेल, जर त्यांचे तुमचे पूर्वज त्या ठिकाणी राहत असतील आणि आज रोजी रहिवास तुमचा जर जळगावमध्ये असेल तर तुम्हाला तिथलं कास्ट सर्टिफिकेट काढून जळगावमध्ये तुम्हाला नॉन क्रिमिलेयर मिळू शकतं. तुम्ही जर सांगलीमध्येच राहणारे असाल, सांगलीमध्येच कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असेल तर त्याच ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिलेयर मिळू शकतं. त्यानंतर तिसरी समस्या, तिसरी शंका जी आहे मित्रांनो, विद्यार्थी मित्र विचारतात की सर, नॉन क्रिमिलेयर हे जे आहे तर ते कोणत्या आर्थिक वर्षाचं शैक्षणिक प्रवेशाच्या वेळी किंवा एखाद्या पदभरतीचा फॉर्म भरतेवेळी अपलोड करायचा आहे. हा सुद्धा तुमचा प्रश्न आज सॉर्ट आउट होणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांकडे तीन वर्षाचं सुद्धा नॉन क्रिमिलेयर त्या ठिकाणी असतं. मग हे तीन वर्षाचं नॉन क्रिमिलेयर त्या ठिकाणी ह्या वर्षी जर मला फॉर्म भरायचा आहे आणि त्याची मुदत जर दोन हजार सव्वीसपर्यंत आहे तर चालेल का सर? हा सुद्धा तुमचा प्रश्न आहे मित्रांनो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो पालकांचा प्रश्न असतो तो म्हणजे जे पालक नोकरी करतात किंवा जे पालक आणि म्हणजे आई आणि वडील हे दोघंजणं नोकरीला आहेत, काही ठिकाणी क्लास वन अधिकारी असतात, काही ठिकाणी शिक्षक शिक्षिका असतात, तर अशा पालकांच्या पाल्यांना त्या ठिकाणी ओ बी सी किंवा इतर कास्ट जी आहे तर त्याच्यामधला नॉन क्रिमिलेयरचा लाभ घेता येतो का? बरं, लाभ घेता येत असेल तर कोणत्या जी आरच्या आधारे लाभ घेता येतो याविषयीसुद्धा मी आज तुम्हाला संपूर्णपणे सांगणार आहे. सर्वप्रथम हे समजून घेऊया मित्रांनो की नॉन क्रिमिलेयर हे कोणत्या कास्टला काढावं लागतं आणि नॉन क्रिमिलेयर हे कोणत्या कास्टला काढावं लागत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे खुला प्रवर्ग असतो तर त्याला जातीचं प्रमाणपत्र किंवा त्या ठिकाणी नॉन क्रिमिलेयरची ही आवश्यकता नसते. परंतु <clears throat> S C B C जे आहे, socially and economically backward classes, S E B C जे आहे तर त्यांना नॉन क्रिमिलेयर काढणे आवश्यक असतं. ओ बी सी कास्ट जे आहे, इतर मागासवर्ग जे आहे तर त्यांना नॉन क्रिमिलेयर काढणं आवश्यक आहे. एन टी बी सी त्यानंतर व्ही जे एन टी यांनासुद्धा नॉन क्रिमिलेयर काढणं आवश्यक आहे. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे एस सी आणि एस टी हे जे कॅटेगरी आहे तर त्यांना नॉन क्रिमिलेयरची आवश्यकता राहत नाही.
मग नॉन क्रिमिलेयर काय आहे मित्रांनो, हे सर्वप्रथम आपण समजून घेऊया. जेव्हा आपण एखाद्या कास्ट सर्टिफिकेटचा किंवा एखाद्या जातीच्या प्रवर्गाचा आरक्षणाचा लाभ आपण घेत असतो किंवा एखाद्या पदभरतीमध्ये किंवा एखाद्या शैक्षणिक प्रवेशाच्या वेळी समजा तुम्ही ओ बी सी या संवर्गामधून प्रवेश घेतलेला आहे किंवा एखाद्या पदभरतीमध्ये ओ बी सी संवर्गातून फॉर्म भरलेला आहे, तर त्या ठिकाणी मित्रांनो शासनाने एक उत्पन्न मर्यादा ठरवून दिलेली आहे की जर आठ लाखाच्या आत तुमचं उत्पन्न असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अवनत गट किंवा नॉन क्रिमिलेयर गटाचा त्या ठिकाणी आरक्षणाचा लाभ घेता येईल. परंतु समजा यदा कदाचित त्या ठिकाणी तुमचं उत्पन्न हे आठ लाखाच्या वर आहे, एका वर्षाचं उत्पन्न सांगतोय मी, जर ते आठ लाखाच्या वर उत्पन्न असेल तर त्या ठिकाणी तुम्ही क्रिमिलेयर गटामध्ये जातात, म्हणजे उन्नत गटामध्ये जात असल्यामुळे तुमचे जे आर्थिक उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न जे आहे तर ते शासनाने ठरवलेल्या नॉर्म्सपेक्षा जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला त्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. म्हणजे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असून चालत नाही, तर त्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिलेयर हे सुद्धा काढावं लागतं. मग मित्रांनो पुढचा प्रश्न असा येतो की नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. मित्रांनो नॉन क्रिमिलेयर जर तुम्हाला घरबसल्या काढायचं असेल तर त्या ठिकाणी आपले सरकार dot Maha online dot G O V dot in या वेबसाईटवर त्या ठिकाणी युजर क्रिएशन करून घ्यायचं आहे. युजर I D password टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिलेयरचा जो ऑप्शन आहे तो चूज करायचा आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण आपली माहिती भरायची आहे. जे डॉक्युमेंट सपोर्टिव्ह आहेत ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. जी ऑनलाईन फी आहे ती त्या ठिकाणी पेड करायची आहे आणि त्यानंतर मात्र पंधरा दिवसांनी तुम्हाला ऑनलाईन सर्टिफिकेट मिळून जात असतं. दुसरा पर्याय काय आहे तर आता ऑफलाईन जे आहे ते कंप्लीट बंद झालेलं आहे. दुसरा पर्याय तुम्ही तालुक्याच्या सेतू ठिकाण सेतू केंद्रामध्ये किंवा ई सेवा केंद्र आता प्रत्येक गावागावात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी झालेले आहेत, तर त्या ठिकाणी जाऊन त्या <clears throat> सेतूच्या कर्मचाऱ्यांकडून तुम्ही तो फॉर्म अपलोड करून घेऊ शकतात. याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी तुमचा अर्ज आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा जो डॉक्युमेंट आहे तो म्हणजे तुमच्या रहिवासाचा पुरावा लागणार आहे. त्या ठिकाणी <clears throat> रहिवासी म्हणून तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र द्यावं लागणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे वीज देयक असेल, ड्रायव्हिंग परवाना असेल, ज्याला आपण फोटो ओळखपत्र म्हणतो ते सुद्धा त्या ठिकाणी आवश्यक आहे. इतर डॉक्युमेंट जे फोटो ओळखपत्रासाठी आहेत, पासपोर्ट वगैरे, ते सुद्धा त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर चौथं महत्त्वाचं डॉक्युमेंट जे आहे ते म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट. तुमचं कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी जुनं जरी काढलेलं असेल तरी ते चालतं. त्यानंतर पाचवं महत्त्वाचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. त्या ठिकाणी मित्रांनो जे उत्पन्न तुम्ही तलाठ्याकडे जातात तर ते उत्पन्न तीन वर्षाचं उत्पन्नाचा दाखला तलाठी आपल्याला देत असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर मला या वर्षी काढायचं आहे, म्हणजे आर्थिक वर्ष सुरू झालेलं आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून, तर त्या ठिकाणी ते संपणार आहे एकतीस मार्च दोन हजार सव्वीसमध्ये. या आर्थिक वर्षाचं जर मला नॉन क्रिमिलेयर काढायचं आहे तर मला या पंचवीस सव्वीसचा उत्पन्न, सव्वीस सत्तावीस आणि सत्तावीस अठ्ठावीसचं उत्पन्न तलाठी तीन वर्षाचं जे दरवर्षी आठ लाखाच्या आत उत्पन्न आहे या पद्धतीचा उत्पन्नाचा दाखला तलाठी देतो. त्यानंतर तलाठ्याचा उत्पन्नाचा दाखला घेऊन त्या ठिकाणी तहसीलदार यांच्या स्वाक्षरीचं उत्पन्न प्रमाणपत्र आपल्याला घ्यावं लागतं आणि ते उत्पन्न प्रमाणपत्र तीन वर्षाचं त्या ठिकाणी नॉन क्रिमिलेयर काढण्यासाठी आपल्याला अपलोड करायचं असतं. हे झाले महत्त्वाचे डॉक्युमेंट. त्या ठिकाणी जे पालक शिक्षक शिक्षिका आहेत किंवा जे पालक त्या ठिकाणी क्लास वन अधिकारी आहेत किंवा क्लास टू अधिकारी आहेत, बऱ्याच वेळेला काय होतं मित्रांनो की काही पालक हे शिक्षक म्हणून त्या ठिकाणी लागत असतात, वर्ग तीन किंवा वर्ग चार म्हणून त्या ठिकाणी लागतात आणि चाळीस वर्षाच्या आत त्यांचं प्रमोशन होऊन जातं क्लास वन किंवा क्लास टू म्हणून. मग अशा शिक्षकांच्या पालकांना किंवा अशा अधिकाऱ्यांच्या पालकांना याचा सुद्धा लाभ घेता येणार आहे. केंद्रीय गव्हर्नमेंटचं एक परिपत्रक आहे मित्रांनो, आठ सप्टेंबर दोन हजार माफ करा आठ सप्टेंबर एकोणावीसशे त्र्याण्णवचं एक परिपत्रक आहे केंद्रीय गव्हर्नमेंटचं आणि त्या ठिकाणी चौदा ऑक्टोबर दोन हजार चार चं एक परिपत्रक आहे. याच्यामध्ये केंद्रीय शासनाने जे Ministry of Personnel Training and Pension यांचं एक परिपत्रक आहे, त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की जे पालक त्या ठिकाणी क्लास टू आणि क्लास थ्री म्हणून सुरुवातीला लागलेले आहेत, जर त्यांचं प्रमोशन चाळीस वर्षाच्या आत झालं तर अशा क्लास वन आणि क्लास टू किंवा शिक्षक प्राध्यापक असणाऱ्या पालकांच्या पाल्यांनासुद्धा नॉन क्रिमिलेयरचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यासाठी उत्पन्नाची अट त्यांनी टाकलेली आहे की इतर मार्गाने मिळणाऱ्या उत्पन्नाच्या आधारे त्यांना नॉन क्रिमिलेयर मिळणार आहे. कंसामध्ये आहे की वेतनाच्या उत्पन्नाचा आणि शेतीच्या मार्गाने मिळणाऱ्या उत्पन्नाचा भाग त्या ठिकाणी वगळलेला आहे. म्हणजे मित्रांनो, जे प्राध्यापक असतील, जे शिक्षक असतील, त्यानंतर जे क्लास वन क्लास टू अधिकारी असतील, तर अशा लोकांना त्या ठिकाणी मोठा प्रश्न पडतो की आता माझ्याकडे ओ बी सी डॉक्युमेंट आहे, जात प्रमाणपत्र आहे, पण माझ्या मुलाला भविष्यामध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर माझा पगार तर जास्त जातो, माझ्या पत्नीचाही पगार मिळून त्या ठिकाणी उत्पन्न मर्यादा जी आहे ती वर्षाची बऱ्याच लोकांची त्या ठिकाणी वीस पंचवीस लाखाच्या वर जाते. परंतु केंद्रीय गव्हर्नमेंटचा जो जी आर आहे, हा जी आर आपण त्या ठिकाणी बघू शकता, तर याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की जे पालक म्हणजे त्यांचा जो उत्पन्नाचा स्रोत आहे तर तो पगाराच्या किंवा वेतनाच्या आणि शेतीच्या मार्गाने मिळणाऱ्या उत्पन्नाच्या व्यतिरिक्त इतर मार्गाने जे मिळणारं उत्पन्न आहे तर ते गृहीत धरलं जाणार आहे. मग याच्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला जो I T return भरल्याचा सोळा नंबरचा फॉर्म असतो तो आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुमचं जे सर्व्हिस बुक आहे तर सर्व्हिस बुकमध्ये तुम्ही सुरुवातीला जे लागलेले आहात तर त्याची झेरॉक्ससुद्धा प्रत जोडणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रोजी तुम्ही कोणत्या पदावर कार्यरत आहात ते विभाग प्रमुखाचं एक पत्रसुद्धा किंवा दाखलासुद्धा त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. म्हणजे जे पालक त्या ठिकाणी नोकरीला आहेत त्यांच्यासाठी हे डॉक्युमेंट आवश्यक आहेत. आणि जे आणि व सगळ्यात महत्त्वाचं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि उत्पन्नाचा दाखला तीन वर्षाचा. मग त्यानंतर मित्रांनो हे प्रकरण जातं तहसील कार्यालयाच्या तहसीलदारांच्या डेस्कला. त्यानंतर तहसीलदार हे प्रकरण पास करून पुढे उपविभागीय अधिकारी ज्यांना सब डिव्हिजनल ऑफिसर म्हणतो, प्रांताधिकारी म्हटलं जातं, तर यांच्या स्वाक्षरीने, डिजिटल स्वाक्षरीने त्या ठिकाणी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र तुम्हाला मिळतं मित्रांनो. मग हे नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बऱ्याच वेळेला काय होतं, जर एका वर्षाचं तुम्ही उत्पन्न दाखला जमा केलेला असेल तर त्या ठिकाणी एकाच वर्षाचं उत्पन्न आपलं नॉन क्रिमिलेयर मिळतं. परंतु तीन वर्षाचं जर त्या ठिकाणी जमा केलं असेल तर कधीही तीन वर्षाचं नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र काढणं हे श्रेयस्कर असतं, सोयीस्कर असतं. कारण मित्रांनो आता जर मी या वर्षाचं या आर्थिक वर्षाचं नॉन क्रिमिलेयर काढलेलं आहे तर पुढील दोन तीन वर्ष ते चालणार आहे. आणि विद्यार्थ्यांची जी शंका असते की सर आता माझ्याकडे या वर्षाचंच आहे, मग मी कोणत्या वर्ष आर्थिक वर्षाचं भरू, तर मित्रांनो आपण ते काउंट केलं पाहिजे की आर्थिक वर्ष हे एक एप्रिलला सुरू होतं आणि पुढच्या एकतीस मा मार्चला संपणार आहे. जर त्याची व्हॅलिडिटी जी आहे व्हॅलिड अप टू दोन हजार पंचवीस, व्हॅलिड अप टू दोन हजार सव्वीस, म्हणजे तो आर्थिक वर्षाचाच भाग धरलेला असतो. जर तसं असेल व्हॅलिड अप टू दोन हजार सव्वीस जर असं प्रमाणपत्र असेल, ते जर तुम्ही दोन हजार चोवीसलाही काढलं असेल तरी ते आज रोजी व्हॅलिड असणार आहे. हे फार महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. ते डॉक्युमेंट अपलोड केलं तरी त्या ठिकाणी चालणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिक शैक्षणिक प्रवेशासाठी, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भरती प्रक्रिया करण्यासाठी हे डॉक्युमेंट आवश्यक असतं. बऱ्याच लोकांकडे हे डॉक्युमेंट नसतं, एखाद्या वेळेस जुनं डॉक्युमेंट असतं, तर त्या ठिकाणी जर तुम्ही नॉन क्रिमिलेयरमध्ये मोडत असाल तर होय म्हणून त्या ठिकाणी करा. आणि जुनं डॉक्युमेंट जरी असेल ते अपलोड करा किंवा त्याचा नंबर जर ते विचारत असतील तर त्या ठिकाणी ते तुम्ही तो नंबर भरा, जावक क्रमांक आणि वर्ष असतं ऑब्लिक करून. आणि जर जे स्क्रुटिनी कमिटी असते फॉर्म भरणारी किंवा शैक्षणिक प्रवेश देणारी, जर त्यांनी ॲक्सेप्ट केलं तर चांगली गोष्ट आहे.
जेव्हा तुमचा ॲक्च्युअल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होत असतं तर त्यावेळेस मात्र तुम्हाला या आर्थिक वर्षाचं डॉक्युमेंट काढून तिथं सबमिट करणं गरजेचं असतं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसाठी सुद्धा हे डॉक्युमेंट लागत असतं, नॉन क्रिमिलेयर वगैरे. तर अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा त्या ठिकाणी या आर्थिक वर्षाचं जुनं असेल तर कदाचित शैक्षणिक प्रवेश मिळू शकत नाही, परंतु त्यासाठी तुम्ही आता दहावी बारावीच्या परीक्षा संपलेल्या आहेत तर पालकांनी आणि त्यांच्या पाल्यांनी तात्काळ या आर्थिक वर्षाचं नॉन क्रिमिलेयर तुम्ही काढून घ्या. कारण मित्रांनो, जून जुलैमध्ये जेव्हा प्रवेश सुरू होतील मग तेव्हा फार मोठी तारांबळ पालकांची आणि पाल्यांची होत असते. त्यामुळे आत्ताच तुम्ही नॉन क्रिमिलेयर कास्ट certificate सगळं काढून ठेवा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही नॉन क्रिमिलेयर संबंधी जे काही शंका कुशंका विचारलेल्या होत्या तर त्या सॉर्ट आउट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता बरेचसे विद्यार्थी मित्र असं विचारतात की सर, कास्ट सर्टिफिकेट जे मी काढलेलं आहे, बरोबर, कास्ट सर्टिफिकेटचा जो नंबर नॉन क्रिमिलेयर वर हवा तर तो वेगळा आहे आणि माझ्याकडे असलेलं कास्ट सर्टिफिकेट ते वेगळं आहे. तर हे नॉन क्रिमिलेयर जर तुम्ही प्रकरण ऑलरेडी टाकलेलं असेल तर नॉन क्रिमिलेयर ते आधीचं न का दाखवता ज्या कास्टच्या आधारे तुम्हाला काढायचं आहे तर ते प्रोसिडिंग तुम्ही करणं गरजेचं आहे. त्यानंतर अजून एक शेवटचा प्रश्न असतो तो म्हणजे राज्य शासनाचं महाराष्ट्राचं जे नॉन क्रिमिलेयर काढलेलं आहे तर केंद्रीय गव्हर्नमेंटला काही पदभरती असते, त्या ठिकाणी रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड आहे, स्टाफ सिलेक्शन बोर्ड आहे, त्या ठिकाणी यू पी एस सी आहे, तर याला हे महाराष्ट्राचं नॉन क्रिमिलेयर चालेल का? तर नाही चालणार मित्रांनो. प्रांताधिकारी किंवा सब डिव्हिजनल ऑफिसर यांच्यामार्फतच त्या ठिकाणी केंद्रीय नमुना त्या ठिकाणी उपलब्ध असतो, इंग्रजीमध्ये तो असतो. तर जे कास्ट सर्टिफिकेट तुम्ही काढलेलं आहे, जे नॉन क्रिमिलेयर महाराष्ट्र राज्याचं काढलेलं आहे ते सगळं जोडून त्या ठिकाणी केंद्रीय गव्हर्नमेंटमध्ये मला अर्ज करायचा असल्याने सेंट्रल गव्हर्नमेंटच्या नमुन्यामध्ये मला नॉन क्रिमिलेयर देण्यात यावं. या पद्धतीने जर तुम्ही अर्ज केला तर निश्चितपणे सेतू केंद्रामार्फत माननीय प्रांताधिकारी त्यांना डिजिटल स्वाक्षरीने ते नॉन क्रिमिलेयर देत असतात. तर मित्रांनो, हे अतिशय इत्थंभूत आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. <clears throat> जी आर वगैरे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पी डी एफ टाकून देणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.